नागपूर महानगरपालिका अंतर्गत पाहू शकता विविध पदांसाठीची विविध संवर्गांची भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. TCS मार्फत याची पहिली उत्तर तालिका या अगोदर जाहीर करण्यात आली होती आणि त्याचे तुम्ही गुण तपासले असतील. आता जी दुसरी उत्तर तालिका आहे आक्षेपानंतरची ही जाहीर करण्यात आली आहे आणि यानंतर उमेदवारांचे किती गुण वाढले आहेत, किती गुण वाढत आहेत या संदर्भातली माहिती उपलब्ध झालेली आहे. कोणते प्रश्न चुकले होते, कोणत्या प्रश्नांचे मार्क्स मिळालेले आहेत, तर पाहू शकता या संदर्भातलं सूचनापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर आस्थापना विभाग यांच्या अंतर्गत हे सूचनापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या अन्वये पाहू शकता नागपूर महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, त्याचबरोबर नर्स परिचारिका GNM, वृक्षाधिकारी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील 245 रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन परीक्षा दिनांक 20 मार्च 2025 ते 27 मार्च 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. सूचनापत्र आस्थापना क्रमांक 14 2 एप्रिल 2025 अन्वये 3 एप्रिल 2025 आणि 6 एप्रिल 2025 पर्यंत सदर ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिकेवरील आक्षेप ऑब्जेक्शन विहित शुल्कांचा भरणा करून नोंदवण्याचे उमेदवारांना सूचित करण्यात आलेले होते. त्यानुसार पाहू शकता उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांच्या आधारे उत्तर तालिकांमध्ये बदल झालेला आहे आणि त्याबाबतची माहिती या सूचनापत्रकासोबत संलग्न केलेली आहे. पाहू शकता या अनुषंगाने दुसरी रिस्पॉन्स शीट उत्तर तालिका 10 मे 2025 दुपारी 4 वाजल्यापासून नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर कार्यान्वित करण्यात येत आहे. ज्या उमेदवारांना सेकंड रिस्पॉन्स शीट बघायची आहे त्यांनी नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर रिक्रुटमेंट लिंकवर लिंक केल्यावर स्वतःचे रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर त्यांचे सेकंड रिस्पॉन्स शीट जे आहे उत्तर तालिका त्यांना पाहता येईल आणि उमेदवाराला आक्षेप घेता येणार नाहीये, कारण ही दुसरी उत्तर तालिका अंतिम उत्तर तालिका असणार आहे. तसेच उमेदवारांनी यावर आक्षेप घेतल्यास त्याची दखल करण्यात येईल या संदर्भात सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. उमेदवारांनी काही आक्षेप घेतल्यास त्याची दखल घेतली जाईल. ऑब्जेक्शन रिड्रेसल समरी याबरोबर जोडण्यात आली आहे. पाहू शकता कोणकोणते मार्क्स करेक्शन झालेलं आहे याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली आहे. ऑब्जेक्शन रिड्रेसलमध्ये पाहू शकता यामध्ये जे प्रश्न आहेत सब्जेक्ट पोस्टनुसार, डेटनुसार, शिफ्ट वाईजनुसार, क्वेश्चन ID आहे आणि कोणते क्वेश्चन पाहू शकता यामध्ये मल्टिपल आन्सर करेक्ट आहेत, त्याचबरोबर आन्सर कीमध्ये चेंज आहे, क्वेश्चनमध्ये चेंज आहे, याबद्दलची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. परिपत्रक, शुद्धीपत्रक, सूचनापत्रक जे आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये जे आन्सर आहेत, क्वेश्चन चुकलेले कोणकोणते प्रश्न आहेत याचे चेक करून तुमचे किती गुण आन्सर कीमध्ये उत्तर तालिकेमध्ये वाढत आहेत हे चेक केले जाऊ शकतं. या संदर्भातली माहिती लॉग इन सेक्शनमध्ये तुमच्या उपलब्ध झालेली आहे. लॉग इन IDवर क्लिक करून लॉग इन करून चेक केले जाऊ शकते किती गुण वाढतात आणि किती कमी होत आहेत या संदर्भातली माहिती. त्याचबरोबर लवकरच नॉर्मलायझेशन प्रोसेस जी आहे पूर्ण करून 10 ते 15 दिवसामध्ये अंतिम निकाल जो आहे, उमेदवारांची जी गुणवत्ता यादी आहे त्याचबरोबर उमेदवारांचा अंतिम निकाल जो आहे हा जाहीर केला जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.